एकदा जर काय तुम्ही ह्या पद्धतीने झणझणीत असं मसालेदार जर चिकन बनवलं ना तर नेहमी ह्याच पद्धतीने तुम्ही हे चिकन बनवणार आहे. बनवायला अगदी सोपं आणि पटकन असं हे बनतं. चला मग त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो मी इथे चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ एक 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बेसिक थोडेसे मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. मसाले म्हणजे जे आपले रोजचे घरातले मसाले असतात ना तेच घालायचे आहे. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि जास्त आपल्याला इथे जे मॅग्नेट करायला ठेवतो ना तेव्हा जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. त्यानंतर मी इथे अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही दही देखील इथे वापरू शकता, पण मी इथे दही वापरलेलं नाही आहे. इथे मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. दही घातलं तरी तुम्हाला इथे लिंबाचा रस घातलाच पाहिजे. आणि हे बघा, त्यानंतर आपण इथे मी पेस्ट बनवलेली आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना ह्याची पेस्ट म्हणजे अगदी स्ट्रॉंग अशी नाही, 2-3 हिरव्या मिरच्या, एक 7-8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी आपली पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी म्हणजे 2-3 चमचे ह्याच्यामध्ये पेस्ट घालायची आहे, कारण चिकन इथे जास्त नाही, अर्धा किलो चिकन आहे. व्यवस्थित हे मिक्स करून ॲटलिस्ट रेस्टसाठी आपल्याला 10-15 मिनटं ठेवून द्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे बाजूला ठेवून ह्याचा मसाला रेडी करायचा आहे. मी इथे ना मसाला म्हणजे खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं. खोबऱ्याचं वाटणची रेसिपी मी ह्या व्हिडिओमध्ये शो नाही केली, कारण बऱ्याच वेळा मी खोबऱ्याचं वाटण कसं बनवतात ते दाखवले आहे. त्यानंतर मी इथे चिकनला फोडणी दिलेली आहे. मस्त असं झणझणीत आणि मसालेदार इथे चिकन बनतं. त्यासाठी एक 2-4 चमचे तेल घालायचं आहे. तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता घालायचा आहे, बारीक चिरलेले. जर छोटा कांदा असेल तर 2 घाला, मोठा असेल तर 1 घाला. अगदी बारीक असा चिरून हा कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. जेवढा चिकनमध्ये आपण कांद्याचा वापर करतो ना तेवढं चिकन खूप मस्त असं होतं, खूप छान लागतं. आणि मी इथे मोठा एक कांदा घेतला आणि मीडियम साईजचे इथे टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोचा इथे वापर मी जास्त नाही केलेला आहे, एकच टोमॅटो घातलेला आहे. ते देखील अगदी मीडियम साईजचा होता, पण कांदा जास्त वापर केलेला आहे. हे दोन्ही व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही परतवायचा, म्हणजे अगदी काळपट होईपर्यंत नाही, थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत कांदा टोमॅटो आपल्याला इथे तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये देखील बेसिक जे आपले घरगुती मसाले आहेत ना तेच घालायचे आहे, पण एकदम असं मस्त आणि झणझणीत असं हे तयार होतं. इथे मी पुन्हा एकदा अर्धा चमचा हळद घातलेले, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा जे आहे ना तो मालवणी मसाला घातलेला आहे.
सॉरी आगरी मसाला घातल्याने 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. हे पुन्हा एकदा जर तुम्हाला अजून स्पायसी पाहिजे असेल ना तर तुम्ही अजून इथे मसाला वापर करू शकता. पण हे ऑलरेडी मी जेव्हा चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं तेव्हा देखील मसाले घातलेले आहे. जर तुम्हाला अगदी अचूक प्रमाणामध्ये अर्धा किलोचं चिकन बनवायचं असेल ना तर हे एवढा मसाला इनफ आहे. त्यानंतर जसं की मी बोललेली खोबऱ्याचं वाटण, खोबऱ्याचं वाटण म्हणजे का 1-2 कांदे लालसर परतून घेतले, त्यानंतर खोबरं देखील व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यावर हे मिक्सरला फाईन अशी पेस्ट करायची आहे. जास्त वेळ नाही लागत, पटकन हे खोबऱ्याचं वाटण रेडी होतं. त्यानंतर काय हे खोबऱ्याचं वाटण ना आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं. अगदी म्हणजे तेल जे आहे ना ते खोबऱ्याचं वेगळं झालेलं पाहिजे. हे बघा तुम्ही बघू शकता मीडियम गॅसवर मी इथे 2-4 मिनटं हे वाटण जे आहे ना तेलामध्ये फिरवत गेली आहे आणि तुम्ही बघू शकता हळूहळू जे हे वाटण आहे ना तेल रिलीज करते. म्हणजे जरी आपलं मस्त असं जर तेल चिकनला जर तरी यायची असेल ना तर ह्या पद्धतीने वाटण मात्र तुम्ही नक्की भाजून घ्या. खूप छान अशी तेल म्हणजे तरी येते चिकनला आणि दिसायला देखील खूप मस्त लागतं आणि खायला तर अप्रतिम असं लागतं. खरंच खूप मस्त झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी 2-4 मिनटं वाटण तेलावर फिरवलं ना की असं त्याला तेल रिलीज करतं. बघू शकता किती मस्त असं हे वाटणाला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर काय असं वाटणाला तेल सुटल्यानंतर आपल्याला जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे आणि ते जास्त वेळ नाही लागला, अगदी म्हणजे 10-15 मिनटामध्येच आपलं चिकन हे रेडी होणार आहे. कारण अगोदर आपण ना फक्त तेलाच्या वाफेवर हे चिकन जे आहे ना 5 मिनटं शिजवायचं आहे. हे बघा चिकन घालून आपल्याला हे ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे. कारण काय माहिती आहे का, जेवढं आपण अन्न गॅसवर मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर शिजवतो ना त्याची टेस्ट खूप छान लागते. तर हे छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर तुम्ही ते फॉलो केलात ना तर खरंच खूप तुमचं देखील मस्त असं झणझणीत आणि मसालेदार चिकन बनणार आहे. खूप छान असं हे बनतं आणि एकदा जर काय तुम्ही ही पद्धत फॉलो केली ना चिकनची तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने चिकन बनवणार. त्यानंतर का सगळं मिक्स करून झाल्यानंतर 1 चमचाभर इथे मी कस्तुरी मेथी घातलेली आहे. कस्तुरी मेथी घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरून अशी घालायची आहे. मग इथे चवीनुसार मीठ घालायचे. ऑलरेडी आपण अर्धा चमचा मीठ चिकनला घातलेलं होतं. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय माहिती आहे का सगळे मसाले जे आहे ना ते आपल्या चिकनमध्ये मुरतात आणि वाटण देखील व्यवस्थित चिकनला लागतं. त्यामुळे हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि अगोदरच ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचे आहे. अगदी म्हणजे 5 मिनिटासाठी हे तेलावर शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले सगळे चिकनमध्ये मुरतील. आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित हे बघा तुम्ही बघू शकता तेल किती रिलीज झालेलं आहे. खूप मस्त असं हे बनतं. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती छान आलेलं आहे चिकनला.
त्यानंतर मी इथे जास्त Gravy टाईप असं बनवलेलं नाही. इथे मी साधारणतः म्हणजे ना अर्धा ग्लास ते एक ग्लासच इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा टाईप पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे पाण्याचा वापर जास्त करू शकता किंवा तुमच्या गरजेनुसार इथे पाणी वापरू शकता. इथे मी वेगळं नाही, जे आपल्या वाटणाचं पाणी होतं ना तेच घातलेलं आहे. साधारणतः अर्धा ग्लास ते एक ग्लासपर्यंत हे पाणी आहे, जास्त पाणी नाही. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि चिकन ना अगदी जर तुम्ही तेलावर जरा 5 मिनटं शिजवलं ना, नंतर मग चिकन शिजायला जास्त वेळ नाही लागत, पटकन असं हे शिजतं. त्यामुळे ही टीप नक्की फॉलो करा. आणि हे बघा अशा पद्धतीने ना आपलं मस्त असं झणझणीत चिकन रेडी होते मसालेदार. आणि झाकण लावून आपल्याला 15 ते 20 मिनटं हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही लागत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता चिकन किती मस्त असं 15-20 मिनिटानंतर छान अशी तरी सुटलेली आहे आणि झणझणीत मसालेदार असं आपलं हे चिकन झालेलं आहे. आणि आजची चिकनची रेसिपी आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि त्याचसोबत ना मी हे व्यवस्थित असं हे चिकनची जे रेसिपी आहे ना ती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगितली आहे. मी छोटे छोटे जे टिप्स सांगितले आहेत त्या देखील तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची देखील चिकनची रेसिपी मस्त अशी मसालेदार झणझणीत अशी ही बनणार आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन असं हे बनतं. त्यानंतर का मी इथे चिकनची थाली रेडी केलेली, खायला खरंच खूप मस्त लागतं हे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली होती आणि बेसिक जे आपलं घरातलं जे नॉर्मल जे थाली आहे ना तीच मी रेडी केलेली, जास्त काही ह्याच्यामध्ये वेगळं केलं नव्हतं. थोडंसं त्याचसोबत चिकनसोबत भात घेतलेला आणि ह्यासोबत मी तुम्ही भाकरी, नान, रोटी कशासोबत देखील खाऊ शकता, पण मी इथे बनवलेली होती मऊ लुसलुशीत अशी ही नाचणीची भाकरी. तुम्ही बघू शकता किती अगदी सॉफ्ट अशी ही नाचणीची भाकरी झालेली आहे. जर तुम्हाला नाचणीच्या भाकरीची रेसिपी पाहिजे असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा, ती देखील मी शेअर करेन. पण तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर थोडंसं मी सलाद घेतलं. सलादमध्ये कोबी, काकडी, टोमॅटो आणि एक बारीक चिरलेली मिरची हे सगळं मिक्स करून मीठ घालून घ्यायचं. आणि ह्या सीझनमध्ये थालीमध्ये आंबा नसेल तर ती थालीच काय, मस्त अशी ही नॉनव्हेजची चिकन थाली रेडी झालेली होती. खायला खरंच खूप मस्त झालेली. आणि ह्या सीझनमध्ये आंबे खायला कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतं. आणि थोडासा लिंबू त्याच्यावर आणि तुम्ही चिकनची बघू शकता की किती कलर टेक्स्चर छान आलेलं आहे. मस्त असं झणझणीत असं हे मसालेदार चिकन झालेलं आहे. आणि आजची जर तुम्हाला चिकनची रेसिपी आणि चिकन थालीची रेसिपी जर आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी बनवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.